छान बसला त्यांचा मस्त.
तुम्ही प्रकाशात करून घ्या. सागर में एक लहर उठी तेरे नाम की, तुझे मुबारक खुशियाँ आत्मज्ञान की, तुझे मुबारक खुशियाँ आत्मज्ञान की. सबको है आनंद में जाकर मिल जाना, सबको है आनंद में जाकर मिल जाना. तू है सुंदर फूल इस संसार की, तू है तू है सुंदर फूल इस संसार की. सागर में एक लहर उठी तेरे नाम की, सागर में एक लहर उठी तेरे नाम की. तुझे मुबारक खुशियाँ ये जन्मदिन की. वाढदिवसाच्या शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा. Happy birthday, happy birthday to you.
फार भारी आणला.
नॉर्मल.
या ना, उभा राहा ना, अशी-
या सर्व, या सर्व.
असं झालं का?
फोटो फक्त दोघं जण काढा, गोकुळ तू आणि फोटो काढा.
अमोल ये इकडं.
अमोल हा, साहेब या ना.
सगळ्यांना. जो सत्कार झाला, आपल्या जिव्हाळ्याचे जे स्नेही आहेत राजूभाऊ गुळगुले सर, त्यांना जे राष्ट्रपती पदक डिक्लेअर झालेलं होतं ते राज्यपालांच्या हस्ते काल मुंबईमध्ये त्यांना देण्यात आलं. एकदा जोरदार टाळ्या राजूभाऊसाठी आपण वाजवूया.
आणि या कार्यक्रमाला आलेले जे प्रमुख पाहुणे आहेत श्री बल्लाळ सर, हे शहर पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक आहेत, त्यांचा देखील आज वाढदिवस आहे. त्यांना देखील आप वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊयात टाळ्या वाजवून. तसेच मनोज दर्पे पाटील यांचा देखील आज वाढदिवस आहे आणि त्यांना देखील वाढदिवसाच्या आपण जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊया. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले A P I B B Rathod हे सह पोलीस निरीक्षक, जी पवार सर शिक्षण विस्तार अधिकारी आहेत, ते देखील या कार्यक्रमाला आलेले आहेत. जगदीश पडुळे सर गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत. सचिन दौकर सर छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम मिळून करा. सर हात लावा.
या आपले बंटीवाली या ना, या. ये पुढे, इकडे या ना पाटील, या ना पुढं. पाटील साहेब, प्रत्येकाला सेपरेट सेपरेट फोटो काढू देणार आहे.
दर्पे पाटील तुम्ही
फक्त झाडासाठी
आणखी आणखीन एक
सर, प्रत्येकाला एक एक तुमच्यासोबत फोटो काढायचा इकडं.
आणि लगेच
फक्त झाडासाठी पैसे गोळा करा.
हा उभा राहा, उभा राहा.
झाडाला
बरं हा लगेच हा. वा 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 वा, हे सगळ्यात उत्तम.
आता बघा तिकडे फोटो काढायचा. हा. या पुढे, या पाटील. महेंद्र ये रे. ये रे भैया.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.